उद्या जळगाव जिल्ह्यात शेतकरी आक्रोश मोर्चा ठेवलेला आहे। मी स्वतः त्या मोर्चाला जाणार आहे। त्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ट्रॅक्टरने हा मोर्चा काढायचा। केल्यानंतर मिरची जवळपास 25-30 हजार क्विंटल मिरची भिजलेली आहे। फार मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झाले। जळगावमध्ये, नाशिकमध्ये द्राक्ष बागायतदार, कांद्याचा पीक घेणारे शेतकरी या सगळ्यांचीच फार प्रचंड नुकसानी झालेली आहे। आज सरकारने पंचनामा करणं यासारखी घोषणा केलेली आहे किंवा सूचना दिल्या आहेत असं मला कळलं, परंतु मला वाटत नाही की सरकारचा या अनुभव बघितला तर या सगळ्यांची अंमलबजावणी सरकार करेल। आणि म्हणून उद्या जळगाव जिल्ह्यात शेतकरी आक्रोश मोर्चा ठेवलेला आहे। मी स्वतः त्या मोर्चाला जाणार आहे। तिथल्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ट्रॅक्टरने हा मोर्चा काढायचा, ट्रॅक्टरवरून असा निर्णय घेतलेला आहे। आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जे नुकसान झाले त्याची पाहणी होणार आहे। त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वतीनं जळगाव जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कचेरीत जाणार आहोत। त्याचबरोबर परवा नाशिक जिल्ह्यात दिंडोरीला अशाच स्वरूपाचा मोर्चा नाशिक जिल्ह्यातले द्राक्ष बागायतदार आणि कांदा आणि अन्य पिकं ज्यांचं नुकसान झाले त्यासकट आम्ही परवा दिंडोरीला हा मोर्चा काढणार आहोत। 5 तारखेला अमरावतीला देखील विदर्भातल्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन डिव्हिजनल ऑफिसला आम्ही अमरावतीत मोर्चा काढणार आहोत, शेतकरी आक्रोश मोर्चा म्हणून। त्या ठिकाणी माझ्याबरोबर अनिल देशमुख, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड आणि आमचे सगळे राज्यस्तरावरचे नेते या मोर्चात कमी अधिक प्रमाणात उपस्थित राहणार आहेत। पण फार मोठ्या प्रमाणात शेतकरी संकटात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांची मांडणी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मोर्चे काढून शेतकऱ्यांचे हे सगळे प्रश्न मांडण्याचं काम करणार आहोत। आपल्या महाराष्ट्रात दुष्काळाची फार मोठी टंचाई मधल्या काळात जाणवली। सरकारने काही भागात दुष्काळ जाहीर केला, अनेक भागात दुष्काळ नंतर थोडंसं उशिरा सुचल्यानं काही भागात दुष्काळ जाहीर केला, पण ते निर्णय घेताना देखील सरकारची सातत्यपूर्ण भूमिका नव्हती। आज अनेक गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते आणि दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसाचं देखील फार मोठं शेतकऱ्यांची नुकसान करणारी घटना मागच्या 2-3 दिवसात झालेली आहे। जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, सातारा, नाशिक यामध्ये देखील काही वेगळी बाब झालेली नाही। त्यामुळे हे सगळे प्रश्न घेऊन, मग सोयाबीन असो, वेगवेगळ्या पिकांवर आता रोगराई पडायला लागलेली आहे, सोयाबीनवर आहे, गव्हावर आहे, वेगवेगळे पिकं वर वेगवेगळे रोग पसरल्यामुळे देखील शेतकरीकरण केल्यानंतर मिरची जवळपास 25-30 हजार क्विंटल मिरची भिजलेली आहे। फार मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झाले। जळगावमध्ये, नाशिकमध्ये द्राक्ष बागायतदार, कांद्याचा पीक घेणारे शेतकरी या सगळ्यांचीच फार प्रचंड नुकसानी झालेली आहे। आज सरकारने पंचनामा करणं यासारखी घोषणा केलेली आहे किंवा सूचना दिल्या तसं मला कळलं, परंतु मला वाटत नाही की सरकारचा या अनुभव बघितला तर या सगळ्यांची अंमलबजावणी सरकार करेल. आणि म्हणून उद्या जळगाव जिल्ह्यात शेतकरी आक्रोश मोर्चा ठेवलेला आहे. मी स्वतः त्या मोर्चाला जाणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ट्रॅक्टरने हा मोर्चा काढायचा, ट्रॅक्टरवरून असा निर्णय घेतलेला आहे. आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जे नुकसान झाले त्याची पाहणी होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वतीनं जळगाव जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कचेरीत जाणार आहोत. त्याचबरोबर परवा नाशिक जिल्ह्यात दिंडोरीला अशाच स्वरूपाचा मोर्चा नाशिक जिल्ह्यातले द्राक्ष बागायतदार आणि कांदा आणि अन्य पिकं ज्यांचं नुकसान झाले त्यासकट आम्ही परवा दिंडोरीला हा मोर्चा काढणार आहोत. 5 तारखेला अमरावतीला देखील विदर्भातल्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन डिव्हिजनल ऑफिसला आम्ही अमरावतीत मोर्चा काढणार आहोत, शेतकरी आक्रोश मोर्चा म्हणून. त्या ठिकाणी माझ्याबरोबर अनिल देशमुख, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड आणि आमचे सगळे राज्यस्तरावरचे नेते या मोर्चात कमी अधिक प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. पण फार मोठ्या प्रमाणात शेतकरी संकटात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांची मांडणी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मोर्चे काढून शेतकऱ्यांचे हे सगळे प्रश्न मांडण्याचं काम करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रात दुष्काळाची फार मोठी टंचाई मधल्या काळात जाणवली. सरकारने काही भागात दुष्काळ जाहीर केला, अनेक भागात दुष्काळ नंतर थोडंसं उशिरा सुचल्यानं काही भागात दुष्काळ जाहीर केला, पण ते निर्णय घेताना देखील सरकारची सातत्यपूर्ण भूमिका नव्हती. आज अनेक गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते आणि दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसाचं देखील फार मोठं शेतकऱ्यांची नुकसान करणारी घटना मागच्या 2-3 दिवसात झालेली आहे. जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, सातारा, नाशिक यामध्ये देखील काही वेगळी बाब झालेली नाही. त्यामुळे हे सगळे प्रश्न घेऊन, मग सोयाबीन असो, वेगवेगळ्या पिकांवर आता रोगराई पडायला लागलेली आहे, सोयाबीनवर आहे, गव्हावर आहे, वेगवेगळे पिकं वर वेगवेगळे रोग पसरल्यामुळे देखील शेतकऱ्यांचे नुकसान झाले.
दिले गेले नाही किंवा दिले जात नाही. सरकारचा असा दावा येतो की वास्तविक ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्यापेक्षा अधिक पीक विम्याचे रक्कम दिलेले आहे.
या सरकारची अडचण एक आहे की काहीही म्हटलं की महाविकास आघाडीकडे जातात ते. आज ते स्वतः काय करतायत हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या काळात कोरोनाचं संकट एवढं प्रचंड मोठं असताना देखील महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या बाजूने उभी राहिली. शेतकऱ्यांना कधीही पैसे कमी पडून दिले नाहीत. प्रत्येक संकट जेव्हा जेव्हा आली त्यावेळी शेतकऱ्यांच्या मागं सरकार उभं राहिले, हा त्यावेळेचा सगळ्यांचा अनुभव आहे. आज मात्र नुसत्या घोषणा आहेत आणि निष्कर्षापर्यंत काही शेतकरी येऊ शकत नाहीत, कारण याची घोषणा झाली, त्याची घोषणा झाली, घोषणा आहेत, पण प्रत्यक्ष पैसे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे मिळत नाहीत. विम्याचं आपण जे म्हणताय ते तसंच आहे. विम्याचाही अनुभव महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या भागात काही फारसा चांगला नाही. आम्हाला असं सांगण्यात आलेलं की शेतकऱ्यांना अग्रिम देणार आहे ते दिवाळीच्या आधी देणार आहोत, तो जर नाही दिला तर आम्ही दिवाळी साजरी करणार नाही असं मंत्र्यांचं विधान होतं, पण पुढे कुठं काही झालं नाही. त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत की ज्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी हतबल झालाय आणि हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या त्या जिल्ह्यात जाणार आहे.
पृथ्वीराज चव्हाण यांनी एक आरोप केला होता 2 दिवसापूर्वी की तुमच्या आता म्हणजे महाविकास आघाडी सरकारचे सांगत आणि तसं म्हणलं की 2014ला राष्ट्रवादीने आमचं सरकार पाडलं, आघाडी तोडली, म्हणून आम्ही निवडणूक वेगळे लढलो आणि मग सरकार 2014ला आलं नाही. आज देखील पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतो की माझ्याविषयी विधानात असे आरोप केले जातात की केंद्राचा मुद्दा मला पाठवलं गेलं, मला पक्षाच्या मोठा होण्यासाठी तिथे पाठवलं आणि ते काम केलं गेलं. याचा अर्थ त्यांचा रोख थेट राष्ट्रवादी काँग्रेसवर जातो.
मला वाटतं आता 9 वर्षापूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत त्यावर आज बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही. आज मित्रपक्ष म्हणून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब आम्ही सगळे एक दिलाने काम करतोय. आता 9 वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्याच्यावरून आजचा दिवस खराब करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत
सध्या ज्या घटना घडत आहेत, 9 वर्षापूर्वी झाल्या, पण सध्या ज्या घटना घडत आहेत, म्हणजे मंत्रिमंडळातले छगन भुजबळ ही विधानं करतायत आपल्या सरकारच्या, त्यांच्या स्वतःच्या सरकारच्या संदर्भात, त्याकडे ॲज राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही काय कसं बघता?
नाही. हे आश्चर्यकारक आहे की सरकारची भूमिका काय, सरकार सगळ्यांनाच बनवण्याचं काम करतंय. एका बाजूने ओबीसी समाजाशी त्यांच्या मंत्रिमंडळातलेच नेते जाऊन ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर एक भूमिका मांडतायत, राज्याचे मुख्यमंत्री वेगळी भूमिका मांडतायत आणि हे सगळे मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सगळे नेते आहेत आणि यांच्यात एक वाक्यता नाही. हे दोन्ही बाजूनं सगळ्या गोष्टी आरक्षणाच्या बाबतीत वातावरण महाराष्ट्रातलं बिघडवण्याचं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि एकमेकाच्याबद्दल द्वेष निर्माण करण्याचं काम हे राज्य सरकारच्याकडून होत आहे आणि त्याला प्रोत्साहन राज्य सरकारकडून मिळते असं आम्हाला वाटतंय. आणि त्यामुळे आम्ही फक्त हे पाहतोय, कारण सरकारने याच्यावर निर्णय घ्यायचा आहे आणि सरकारने मराठा समाजाला कसं आरक्षण देणार हे स्पष्ट सांगितलं पाहिजे, त्यावर कोणतं भाष्य नाही आहे. दुसऱ्या बाजूने ओबीसी समाजाची भूमिका मंत्रिमंडळातलीच दुसरी मंत्री बोलतायत, मग ओबीसी समाजाची भूमिका मांडणाऱ्यांच्याबद्दल माझी तक्रार नाही आहे, शेवटी त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे, मांडतायत. पण मंत्रिमंडळात जे एकत्रित बसतात त्यांनी एकमुखाने बाहेर बोलायचं असतं. मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांनी एका बाजूला मोठं आश्वासन द्यायचं आणि मंत्री सिनियर ज्येष्ठ मंत्र्यांनी दुसऱ्या बाजूने राज्यभर सभा घ्यायच्या आणि वेगळी भूमिका मांडायची आणि 2 उपमुख्यमंत्री जे आहेत ते याच्यावर काहीच बोलत नाहीत. म्हणजे हे एकत्रित बसून ठरवून 2 व्यासपीठं महाराष्ट्रात तयार केलेली आहेत का काय, आणि दोन्ही बाजूची फसगत करायची आणि महाराष्ट्रातला नरेटिव्ह बदलायचा पुढच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत, असा प्रयत्न ह्याच्यात दिसतोय.
सर, हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आता, त्याच पार्श्वभूमीवरती तुमची काय रणनीती असणार?
अधिवेशन 7 तारखेला सुरू होतंय. आज बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मीटिंग झाली. आम्ही 6 तारखेला काँग्रेस, शिवसेना आणि आम्ही एकत्रित बसू. यावेळी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक वेगळे मुद्दे मागच्या काळात ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या बाबतीतले आहेत. निधीचा असमान वाटप आहे, त्याची एक मोठी तक्रार वेगळ्या भागातल्या विधानसभेच्या सदस्यांची आहे. हाजीर तो वजीर अशी परिस्थिती या सरकारमध्ये आहे. जो मंत्रालयात जातो, जो ठाण मांडून बसतो तो जास्त पैसे घेऊन जातो. त्यामुळं सत्तारूढ असणाऱ्या आमदारांच्या देखील कोणी 300 कोटी मिळवले, कोणी 100 कोटी मिळवले आणि कोणी 50 कोटीच मिळवले. ही जी तफावत सत्तारूढ पक्षाच्या आमदारांच्यातच आहे, याच्यातच आमदारांच्यात फार मोठी, सत्तेतल्या फार मोठी प्रचंड, आम्हाला तर काय आशा नाही आहे, पण सत्तेत असणाऱ्यांना देखील समान निधीचं वाटप होत नाही. शिंदे गटांच्याकडे गेलेले पैसे बघा, आमच्याकडून आता राष्ट्रवादीकडून गेलेले काही आमचे सहकारी तिकडे जाऊन बसले आहेत, त्यांना किती पैसे मिळाले बघा. आणि मूळ याच्यात सगळ्यात मोठा जो पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, त्यांना मिळालेले निधी बघा. याची कंपॅरिझन केल्यावर लक्षात येईल की किती असमानतेचं धोरण सरकारमध्येच आहे. बाकीचे विरोधी पक्षाचं तर लांबच राहिलं, पण त्यांच्या त्यांच्यातही तफावत आहे. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातल्या विधिमंडळात आता निघतील यावेळी आणि अनेक बाकी प्रश्न आहेत, त्यावर आम्ही सगळेच बोलू.
सर, अधिवेशनात बिहारप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा आरक्षणाची टक्केवारी आहे ती वाढवण्याची शक्यता आहे.
असं आहे की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. सरकार मात्र याच्यावर निर्णय घेत नाही. जातनिहाय जनगणना सरकारने करावी म्हणजे जाती जातीतले जे आज तणाव निर्माण झाले ते थांबतील आणि कुणाची किती लोकसंख्या हे कळेल, त्याप्रमाणे आरक्षण देखील त्या प्रमाणात नंतर सेट करता येतील. त्यामुळे जातनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची आहे आणि सरकार हे करणार नाही, करत नाही. करायचं असतं तर त्यांनी यापूर्वी केलं असतं. तर बिहारमध्ये होतं तर का होत नाही? आणि मंत्रिमंडळातले मंत्री पण व्यासपीठावरून सांगतायत की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आता मंत्रिमंडळात बसून जो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे तो बाहेर मागणी करून मंत्रिमंडळात निर्णय होत नसेल तर मला वाटतं की हे सगळ्यांच्याच रोलबद्दल शंका निर्माण होते.